कणकवलीत प्रभाग तेरा मधून लढणार आणि जिंकणार असा विश्वास बंडू हर्णे यांनी व्यक्त केला आहे. पाहूयात.
कणकवली नगरपंचायतीची रणधुमाळी आता खऱ्या अर्थाने सुरू होत आहे, कारण आजच भाजपचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार समीर नलावडे यांच्यासह काही नगरसेवक उमेदवारी अर्ज दाखल करत आहेत. वास्तविक ह्या कणकवली नगरपंचायत निवडणुकीच्या अनुषंगाने ज्यावेळी आरक्षण प्रक्रिया राबवली गेली त्यामध्ये अनेक इच्छुकांना फटका बसला होता, ज्याच्यामध्ये कणकवली नगरपंचायतीचे गतवेळचे उपनगराध्यक्ष बंडू हर्णे यांचाही समावेश आहे. त्यांचाही मतदारसंघ राखीव झाल्यामुळे त्यांनाही अन्य प्रभाग शोधावा लागणार आहे. याच पार्श्वभूमीवरती आपल्याशी बोलण्यासाठी आहेत बंडू हर्णे. हर्णे साहेब, कोकणसाद लाईव्हमध्ये मनपूर्वक स्वागत. तुमचा मतदारसंघ आरक्षित झाला आहे, तुमचा प्रभाग आरक्षित झाला आहे. या पार्श्वभूमीवरती तुम्हाला नवीन प्रभाग शोधावा लागणार आहे. मुळात तुम्ही नवीन प्रभाग शोधणार आहात का आणि निवडणूक लढवणार आहात का?
नाही, मुळात मी जे बारा नंबरमधून कायम निवडून येत होतो, पण मी काम मात्र पुऱ्या शहरासाठी, सगळ्या वॉर्डांसाठी करत आलोय. आपण पाहत बऱ्याच ठिकाणी आपण आपल्या लक्षात येईल. आता आरक्षित झाल्यामुळे माझ्या शेजारचा जो वार्ड आहे, बिजली नगर, नेहरू नगर, वॉर्ड नंबर तेरा, इथे ओबीसी आरक्षण होतं आणि मी त्याच प्रभागामधून लढवण्याबाबतचा पक्षात मला सांगण्यात आलेलं आहे आणि तो मी लढवणार.
हर हर्णे साहेब, प्रभाग क्रमांक जो तेरा आहे तो तेरा हा सुशांत नाईक याच्या तिथे नगरसेवक होते यापूर्वी. त्या प्रभागावरती नायकांचा एक मोठा होल्ड आहे. साहजिकच तुमच्यासमोर हे चॅलेंज आहे, ते तुम्ही कसं पेलणार आहात?
नाही, चॅलेंज असं काही नाही. तो तिकडून निवडून आला होता. मी पुऱ्या कणकवली शहरात काम केलंय, उपनगराध्यक्ष म्हणून, सभापती म्हणून, नगरसेवक म्हणून. होल्डचा विषय जेव्हा ते असतात तेव्हा होता. आता मी गेल्यानंतर फक्त व्होल्टेज वाढलेलं आहे, त्यामुळे होल्ड कोणाचा होल्ड कोणाचा होल्ड नसणार हे काही नाही. हे येणारे रिझल्ट तुम्हाला तीन तारखेला दिसेल.
विजयाची खात्री शंभर टक्के.
शंभर टक्के विजयासाठीच बंडू हर्णे उतरतो. आजपर्यंत ते सिद्ध करून तुम्हाला दाखवलेलं आणि जनतेने मला तेवढं प्रेम दिलंय, आशीर्वाद सातत्याने दिलेले आहेत.
आमच्याशी बोलल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद. हे होते बंडू हर्णे. आपला प्रभाग जरी आरक्षित झाला असेल तरी प्रभाग क्रमांक तेरा आहे, ज्याच्यामधून आपण उतरणार आहोत, निवडणूक लढवणार आहोत आणि कोणत्याही परिस्थितीत निवडणूक जिंकणार आहोत असा विश्वास त्यांनी व्यक्त केला आहे. कॅमेरामन साहिल बागवेसह स्वप्नील वरवडेकर, kokansad live, Kankavli.